आणि म्हणून वाईट प्रवृत्ती ही ठेचून काढली पाहिजे, गाडली पाहिजे. कुणाच्याच बाबतीमध्ये हयगय करता कामा नये. ह्या सगळ्या गोष्टीच्या करता आमच्या पोलीस दलाला जे जे काही देता येईल, जे जे काही करता येईल, हे करण्याचा प्रयत्न आमचे पोलिसांचे प्रमुख म्हणून गृहमंत्री या नात्याने देवेंद्रजी करतायत. आमचे दोन्ही राज्यमंत्री योगेश कदम आणि आमचे डॉक्टर पंकज भोयर हे पण करतायत. आम्ही पण सगळेजण त्याच्यात लक्ष देतोय. मी पण अर्थसंकल्प सादर करत असताना कसं इथं झुकतं माप देता येईल हा प्रयत्न करतोय. आणि तुम्ही बघा, पूर्वीच्या काळातली शासनाची ऑफिसेस आता बदल होत चाललेला आहे. तुम्ही पंचायत समिती कार्यालय बघा, तुम्ही त्या ठिकाणी पोलीस कार्यालय बघा, तुम्ही त्याच्या संदर्भातले आमचे रेव्हेन्यूचे कार्यालय बघा, आमची महावितरणचे कार्यालय बघा. आम्ही सध्या कार्यक्रम हातामध्ये घेतलाय.